नाशिकच्या हिरावाडी परिसरात दोन चार चाकी गाड्यांना अचानक आग लागल्यामुळे परिसरात एकच धावपळ उडाली. अग्निशमन दल आणि पंचवटी पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. नाशिकच्या हिरावाडी परिसरात दोन कार पेटलेल्या आहेत. ही आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये, परंतु ही आग विझवण्यासाठी आता अग्निशमन दलाचे अथक प्रयत्न सुरू आहेत. आगीचे प्रचंड मोठे लोट देखील या परिसरामध्ये आपण पाहू शकतो. एकाच वेळेस दोन गाड्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या आहेत आणि या दोन गाड्यांना आग लागल्यामुळे मोठ्या प्रमाणात धुराचे लोट देखील इथं पाहायला मिळत आहेत. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालाय. या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न देखील आता सुरू झालेले आहेत. नाशिकच्या हिरावाडीमध्ये दोन कार जळून खाक झाल्या आहेत. योगेश खरे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. योगेश, काय अधिक सांगाल, का नेमकी ही आग लागली? फायर ब्रिगेडनं काही सांगितलेलं आहे का? आग आटोक्यात आणण्यात यश आलेलं आहे का? काय अधिक सांगाल?
खरं म्हणजे नाशिक शहरामध्ये सध्या तापमान चाळीस अंशाच्या वर गेल्या आठवड्यापासून आहे. हीट वेव्ह जी आहे त्यामुळे अनेक वेळेस वाहनं उन्हात उभी केलेली असतात आणि त्यामध्ये असलेलं डिझेल किंवा सीएनजी यामुळे अनेक वेळेस पेट घेत असल्याच्या घटना वारंवार होत असतात. त्यातली तशीच ही घटना आहे. या दोन्ही गाड्यांमध्ये आग लागलेली आहे. ही नेमकी कशामुळे आग लागली अजून समजलं नाही, मात्र वाढत्या तापमानामुळेच हा प्रकार घडला असावा असा कयास आहे. या दोघंही गाड्या जळून खाक झालेल्या आहेत. अग्निशामक दलाने पूर्ण जो आग होती ती या ठिकाणी विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आजूबाजूला काही काळ वाहतूक थांबवून ठेवण्यात आली होती. हिरावाडी परिसरामध्ये थोडी भीतीचं वातावरण यामुळे पसरलेलं होतं. आग पसरू नये यासाठीचे प्रयत्न आजूबाजूच्या तरुणांनी केले, मात्र आता आग पूर्णपणे नियंत्रणात आली आहे.
धन्यवाद योगेश खरे आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.